याचं टेन्शन त्याचं टेन्शन, टेन्शन विसरून जाऊया.
याचं टेन्शन त्याचं टेन्शन, टेन्शन विसरून जाऊया.
Hasat Khelat जगूया, Hasat Khelat जगूया.
Hasat Khelat जगूया, Hasat Khelat जगूया. Hasat Khelat जगूया, Hasat Khelat जगूया.
हां, अगं दीपा, पाठांतर कसं करू म्हणून काय विचारतेस? नाही, मला सांग तू कोण आहेस? <laughs> अगं तू कदमांची मुलगी आहेस ते मला माहिती आहे. मी तुला विचारते की तू नाटकामध्ये कोण आहेस, म्हणजे नाटकामध्ये तू कुठलं कॅरेक्टर करतेस? गजरेवालीचं की नाही? मग तू एक काम कर, तू तुझ्या आसपासच्या जरा गजरेवालींचं निरीक्षण कर. नाही नाही, ऐक ऐक, मी काय सांगते, तू एक काम कर, जरा अर्धा तास आधी निघ घरातून, रिहर्सलला निघतेस ना, हां, आणि रानडे रोडला ज्या गजरेवाल्या बसतात ना त्यांचं जरा नीट निरीक्षण कर. हो, म्हणजे त्या बोलतात कशा, चालतात कशा, वागतात कशा, बसतात कशा, एकूण त्यांचा वेशभूषा कशी असते, तुझ्या लक्षात येतील गोष्टी. बरं बरं बरं, हां ठीक आहे, चालेल चालेल, हो चालेल, भेटूया रिहर्सलला. हां चल बाय.
अगं संगीत, काय ग, कोणाचा फोन होता?
अरे ती आपली दीपा
दीपा काय म्हणत?
पाठांतर कसं करू म्हणून विचारत होती.
<laughs> वा, वाटलंच मला. नाही, खरंच सांगतो, या दीपाचा एक प्रॉब्लेम आहे. म्हणजे सारखी तिची बुणबुण चालू होते, सर मी हे करू का, मॅडमने हे सांगितलं ते करू का. म्हणजे मला ते खरं म्हणजे ना, मी तिला सिलेक्ट करून चूकच केली असं मला वाटायला लागलं.
अरे तसं नाही रे सुधीर, जरा नवीन आहे ना त्याच्यामुळे बिचकते.
हो ना, मला पण माहिती आहे ते, पण म्हणून मी तिला सांगितलं की आम्ही सांगतो तेवढं करत जा, तर नाही
अरे नाही, होईल सगळं. मी तिला सांगितलंय की रानडे रोडला जा आणि त्या गजरेवाल्या कशा वागतात ते बघ म्हणून. पण मला सांग, त्या जरा नेपथ्यकाराची आज मीटिंग ठरव. नेपथ्याचं लवकर झालं ना तर आपल्याला ग्रँड रिहर्सलची तारीख ठरवता येईल.
नाही नाही नाही, मी त्यांना फोन केलाच आहे. त्याचा आता फोनच मी ते वाटच बघत होतो, त्याचा फोन आला की लगेचच मी करतो.
आणि ते अरे आले का
अरे आले वाटते, या.
Morning sir. Morning.
काय? या या, मॉर्निंग.
मॉर्निंग.
Hello sir.
या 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 या, गुड मॉर्निंग. आज काय सगळे एकदम वेळेत आहेत बरं का.
हे तू तिकडे बस, तू तिकडे बस. नाही रे, मी इथेच बसणार. तू तिकडे बस. नाही रे, चल मी इथेच बसणार.
विश्वजित बस इकडे.
ए भंकस काय करताय? Be serious.
बस बस बस, चला. झालाच सेटल?
हो.
विवेक, मनासारखी जागा मिळाली?
हो सर. हो सर.
सगळे सेटल झाला असाल, रिलॅक्स झाला असाल तर आपण ओम लावूया.
हो चालेल सर.
चला, पिशव्या खाली ठेवा, मन एकाग्र, डोळे बंद, लक्ष सगळं श्वासावर आणि मला फॉलो करा.
सर आज काय शिकवणार?
इम्प्रोव्हायझेशन घ्या सर.
हो चालेल सर.
चालेल चालेल काय चालेल, दुसरं काय शिकायचं नाही का तुला? सर सर आज आपण डायलॉग बाजी घेऊया का?
एकदम डायलॉग बाजी ऐकतेस ना संगीता?
हा सर, तो सल्लूबाई कसा बोलतो.
आणि सर ती मामूची स्टाईल.
ए गप्प बसा रे. तुम्ही कसं काय हिरोंच्या गोष्टी करणार?
मग काय हिरोईनीच्या करू, त्यांना तर डायलॉग्स पण नसतात.
त्या फक्त डान्सच करतात.
अरे अरे, पण आपण इकडे फिल्म शिकायला नाही आलेलो आहोत, आपण इथे नाटक शिकतोय.
नाही नाही, आपण असं करूया, एक फिल्म ऍक्टिंग स्कूलच सुरू करूया. हा, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना बॉलिवूडमध्ये काम मिळेल. एक चांगलं स्लोगन देऊया, आप भी सितारे बन सकते हैं, कॉन्टॅक्ट सुधीर अँड संगीता.
हा सर चालेल ना, चालेल.
अरे काय चालेल सांग.
अरे चालेल काय चालेल, तुला नाटकामध्ये एक वाक्य धड नाही बोलतायत आणि सिनेमात काय ऍक्टिंग करणार आहेस? एक्स्ट्रा बनायचंय का सिनेमात जाऊन?
नको मॅडम, आम्हाला नाटकच शिकवा.
आम्हाला नाटकच शिकायचं आहे मॅडम.
नाही सर, तुम्ही जे सांगाल ते.
ठीक आहे, काय शिकूया आपण आज?
सर आज काय शिकवायचं?
मी तुम्हाला विचारतोय काय शिकायचं, हा सांगा.
सर आम्हाला नाटकच शिकायचंय.
सर आम्ही काही नाही बोलणार, तुम्ही सांगाल ते.
बरं ठीक आहे, आज आपण ऑब्झर्वेशन शिकूया.
काय
कळत नाही काय ऑब्झर्वेशन? त्यात काय शिकायचंय?
क्षितिज, एक लक्षात घे, ज्याच्यात काही शिकण्यासारखं वाटत नाही ना त्याच्यातच खूप शिकण्यासारखं असतं, कळलं? आपण असं करूया, प्रॅक्टिकलच करूया, थिअरी वगैरे बस झाली.
हो अगदीच अगदीच चालेल.
हसत खेळत.
मी सुरुवात करते प्रॅक्टिकलची. तुमच्यापैकी हा तू उभा राहा.
विश्वजित.
हा विश्वजित.
मी मॅडम मला भीती वाटते.
हा
विश्वजित, अरे काय, अरे तू नाटक काय ते शिकायला आलास ना, मग ऍक्टिंग शिकायला आलायस, मग असं घाबरून कसं चालेल? अरे ही तर सगळी आपलीच लोक आहेत, उद्या 800-1000 प्रेक्षकांसमोर तुला ऍक्टिंग करायची आहे, तेव्हा भीती घालवून टाकायची. एकदा घाबरलास की घाबरलास. चल ये पुढे.
तुला मी आता सांगते तू काय करायचं माहितीये का? तू असं कर, तू एक काम कर, इकडे कळलं तुला?
ओके.
आता तू तुझा परफॉर्मन्स सुरू कर.
बस.
अरे अरे, कोणी मला पाणी देता का? अरे जरा मला आता चालायला जमत नाही रे. अरे आणि डोळ्यांनी पण दिसत नाही रे.
बस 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 बस. क्या बात है, क्या बात है विश्वजित, छान.
तर आता तुम्ही सांगा की हा कोण होता?
हा म्हाताऱ्यासारखा दिसला.
म्हातारा? म्हातारा कशाहून?
वाकून चालत होता म्हणून.
अरे चल रे, तो तर आजारी पेशंट दिसत होता.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे. आता आता तू ये ग.
मी पुन्हा असंच करायचं?
ये. नाही नाही, मी सांगते ना तुला काय करायचं. ये इकडे. हे बघ, कळलं? आता तू तयार हो.
करू?
हा, वाटलंच लगेच करू. हे बघ, आधी नीट विचार कर. हा, मॅडमने काय सांगितलं त्याच्यावर नीट विचार कर. 2 मिनिटं बैस जागेवर जाऊन. हा, त्याच्यावर विचार कर, ठीक आहे? आणि मग आपण आपल्या भूमिकेचा आधी विचार करायचा, मग सादरीकरण करायचं, ठीक आहे? जा.
तर आता हिचा विचार होईपर्यंत तुम्ही मला सांगा की तुम्ही कोण आहात?
आम्ही ऑडियन्स आहोत.
आम्ही दुसऱ्यांची ऍक्टिंग बघत आहोत.
आम्ही ऑब्झर्व करतो.
Very good.
बर,
चला, रेडी आहेस का तू?
सर मी रेडी आहे. करू का?
चला.
करा.
Very good, very good. बस, आता मला सांगा कोण होती ही?
वेडी होती, वेडी.
कसं काय कळलं तुम्हाला ही वेडी होती ते?
कारण ती वेड्यासारखी करत होती.
तिची ऍक्टिंगच तशी होती.
Very good. तर तुमच्या लक्षात आला आजचा आपला टॉपिक ऑब्झर्वेशन?
हो.
मॅडम, मला याची डेफिनेशन सांगाल का?
याचा सुरू झाला, डेफिनेशन द्या, डेफिनेशन द्या.
नाही नाही, राहू दे विवेक. हे बघ, डेफिनेशन एकदम सोपी आहे. हा, आपण जे पाहतो, हा, जे निरीक्षण करतो ते समजून पाहायचं, नुसतंच पाहायचं नाही, ठीक आहे?
कसं आहे, आपला ऑडियन्स असतो ना तो भयंकर शार्प आहे, त्यामुळे अभिनेत्याने त्याची खूप आधीच तयारी केली पाहिजे, म्हणजे मग त्याला आपलं व्यक्तिमत्व किंवा कॅरेक्टर जास्त जोरकसपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता येतं.
म्हणजे?
समजलो नाही मॅडम.
सांगतो मी. हे बघा, आपल्याला जी भूमिका मिळते ती भूमिका, ती व्यक्तिरेखा साकारताना त्याच्यामागे खूप कष्ट घ्यावे लागतात. हां, खूप प्रयत्न करावे लागतात. मग ते प्रयत्न काय असतात, काय असू शकतात ते प्रयत्न? तर ते प्रयत्न आपले सुरू होतात आपल्या तालमीपासून, बरोबर? आपण ज्या रिहर्सल्स करतो, सुरू करतो तेव्हापासून. म्हणजे उदाहरणार्थ वेळेवर येणं, तालीम सुरू झाली की त्यावेळेस वेळेवर तालमीपर्यंत पोचणं, तालमीला पोचल्यानंतर डिरेक्टर जे काही सांगेल त्या भूमिकेबद्दल ते आत्मसात करणं, जर आपल्याला ते कळलं नसेल तर डिरेक्टरला ताबडतोब त्याच्यावर प्रश्न करणं, किंवा आपण घरी स्क्रिप्ट वाचतो तर स्क्रिप्टच्या बाजूला आपण प्रश्न लिहून ठेवू शकतो. आपल्याला ज्या शंका येतात त्या शंका दुसऱ्या दिवशी गेल्यावर डिरेक्टरला विचारणं, त्याच्यातून एकमेकाशी डिस्कशन करून आपण ती भूमिका साकारत असतो, ती भूमिका आपण जगत असतो, बरोबर? आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण ती भूमिका सगळी रिहर्सल वगैरे झाली, ज्यावेळेस प्रयोगाचा दिवस असतो, पहिला प्रयोग, त्यावेळेस सुद्धा नटाने 1 तास अगोदर नाट्यगृहात पोचलं पाहिजे आणि 1 तास फ्रेश होणं, बाकीचे सगळे बाह्य जगातले जे काही टेन्शन्स ते काढून टाकायचे आणि विंगेत बसून आपल्या मुवमेंट्स, डिरेक्टरने काय सांगितलं, काय इन्स्ट्रक्शन्स दिले आहेत, आपले पाठांतर चोख आहे की नाही, आणि आपण डोळे मिटून आपण समोर आपले स्टेज आणायचं आणि त्याच्यावर आपण आपल्या मुवमेंट्स आपण लक्षात घ्यायच्या, कुठला ॲक्टर कुठून येतो काय, दुसऱ्याचे डायलॉग्स, हे सगळं म्हणजेच ती भूमिका साकारणं. आणि त्याच्यासाठी हे असे प्रयत्न, असे कष्ट घ्यावे लागतात. कळलं?
तर सांगा बरं, काय कष्ट घ्यावे लागतात भूमिकेसाठी?
स्क्रिप्ट पाठ करायची,
कपडे घालायचे, मेकअप करायचं.
रिहर्सल करायची.
डिरेक्टर सांगेल तसं करायचे म्हणजे झालं.
झालं काय झालं? हे सगळं केल्यानंतर नट म्हणून काय योगदान असतं हाही एक महत्वाचा भाग उरतोच की नाही? हा, म्हणजे कसं की लेखकांनी एक वाक्य लिहिलेलं आहे की मला पाणी पाहिजे, हे वाक्य कसंही बोललं तरी ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचतंच की मला पाणी पाहिजे. मग नटाचं त्याच्यामध्ये योगदान काय असतं तर त्या एका वाक्याला भावना देणं, त्याच्यामध्ये भाव घालणं, म्हणजे ते वेगवेगळ्या पद्धतीने म्हणू शकतो आपण. मला म्हणजे अनेक त्याचे अर्थ निघू शकतात. मला पाणी पाहिजे हे लेखकाने लिखित वाक्याच्या पलीकडे, म्हणजे ज्याला आपण शब्दांच्या पलीकडे जाणं असं म्हणतो, लेखकाने लिहिलेल्या वाक्याला जास्त जोरकसपणे त्याच्यामध्ये भावभावना ज्या त्या कॅरेक्टरला अपेक्षित आहेत त्या दिग्दर्शकाच्या संमतीने त्या जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा, याला आपण नटाचं कॉन्ट्रीब्युशन असं म्हणतो. हे सगळं ठीक आहे, पण आता आपण ह्या ज्या दोघांनी आपल्या मित्रांनी परफॉर्मन्स केला त्यांना विचारूया की त्यांनी त्यांचे परफॉर्मन्सेस करताना काय विचार केला होता त्याच्या मागे. हा विश्वजित, तू सांग, तू जेव्हा म्हातारा केलास तेव्हा तू काय विचार केला होतास?
मॅडम, तुम्ही ज्यावेळी मला म्हातारा करायला सांगितलं त्यावेळी मी नाटकात आणि सिनेमात जे म्हातारे पाहिले होते ते आठवले आणि मी तसं केलं.
Very good. तू सांग, तू काय विचार केलास?
खरं सांगायचं तर मला ती पिक्चर मधली वेडी आठवलीच नाही. आमच्या एरियात एक वेडी आहे, तिला मी डोळ्यासमोर आणलं आणि तिचीच कॉपी केली.
Very good.
वा वा.
बस.
हा, म्हणजे हेच आहे की आता तुम्ही म्हणजे याचाच अर्थ काय केला, तुम्ही दोघांनी कुठेतरी निरीक्षण केलं. आपण बघत असतो पण त्याचा आपण उपयोग करत नाही.
बरोबर.
कळलं? तर आपण आता त्याचा उपयोग कसा करायचा याच्याबद्दल आपण एक एक्सरसाइज करूया.
हो हो, चालेल. आणि मला एक गोष्ट फक्त सांगावीशी वाटते की उपयोग करणं म्हणजे कॉपी करणं नाही. म्हणजे ह्याची मी एक बघितलं की हा कसा वागतो हे मी माझ्या मनात लक्षात ठेवलं, मग त्याच्यावरती मी माझं माझं प्रोसेसिंग करते. मी माझ्या शरीर आणि शरीर भाषेतून आणि माझ्या कंठातून मी त्याला एक स्वर आणि एक शरीर देते, त्याला ऑब्झर्वेशन म्हणतात ना. असं नाही की हा जसं करतो तसंच तसं मी करणं नव्हे, की हा कुठच्या ह्याच्या मनात काय विचार असतील की ज्याच्यामुळे ती अशी अशी करते, हे मी स्वतःला विचारणं आणि माझं एक शरीर, माझं एक मन आणि माझी एक शरीर भाषा त्याला देणं, ह्याला कॅरेक्टरायझेशन म्हणतो, जे निरीक्षणातून आपल्याला मिळतं. निरीक्षण करायचं असतं, कॉपी करणे म्हणजे निरीक्षण करणे नव्हे, निरीक्षण करणे ही वेगळी गोष्ट आहे.
हम्म
तर आत्ता जसं सर म्हणाले तसं एक आपण छोटासा एक्सरसाइज करूया.
वाव, एक्सरसाइज मज्जा.
हम्म
प्रॅक्टिकल करायला काय धमाल येते नाही?
मग
बर, तर
मग चला त्यांना एक एक आता काय टॉपिक देतेस?
टॉप एक्सरसाइज सोपाच एक एक्सरसाइज येते की आपण मोबाईलवर किती वेगवेगळ्या पद्धतींनी बोलू शकतो किंवा मोबाईलवर बोलण्यातून किती वेगवेगळी कॅरेक्टर्स काढू शकतो, तो आपला टॉपिक आहे.
एक्सरसाइज सोपा असेल, सोपा दे. वा.
कळलं? तुम्ही वेगळी स्टाईल वापरू शकता, वेगळं कॅरेक्टर पकडू शकता, काही करू शकता. तर आपण सुरुवात करूया मंगेशपासून.
हम्म.
मंगेश सर,
हसत खेळत.
काय करू मी मॅम?
तू मोबाईलवर बोल एक कॅरेक्टर पकडून. चल, stand up, come on fast.
काही बघा, टपोरी असतो, कुठे वेगवेगळ्या प्रकारचे असतात ना.
अच्छा
हा,
अच्छा सर.
ओके.
हेलो, हाँ, कौन शर्मा जी? हाँ, एक काम कीजिए, उन्हें अपॉइंटमेंट दीजिए. हाँ हाँ, और बाद में हाँ आफ्टर 4 o'clock बुला दीजिए उनको, ठीक है? ओके ओके, चल okay.
very good, very good, very good.
बरं, थोडक्यात आपण याच्यात सांगूया की आता तू काय ते कॅरेक्टर पकडलं नाही, आम्हाला कॅरेक्टर कळलं नाही. कुठलाही 5 मिनिटाचा जरी अभिनय असेल ना, तर त्याच्या स्टार्ट असला पाहिजे, टर्निंग पॉईंट असला पाहिजे आणि फिनिश असलं पाहिजे. तू आता फक्त बोललास, तू काय होतास ते आम्हाला कळलं नाही ना. तू काय आहेस, कोण आहेस, ऑफिसर आहेस, बॉस आहेस, पिऊन आहेस, कोणी असं बोलू शकतो.
कळलं? हे लक्षात ठेवा.
हे लक्षात ठेवा. पुढे पुढे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
चला नेक्स्ट तू कर.
क्षितिज.
हाँ हेलो बंटा, हाँ किधर है तू? हाँ अबे जल्दी आ, मैं इधर खड़ा है, उसको फटकाने का ना. हाँ उधर ही खड़ा है, चल जल्दी आ तू. हाँ हाँ चलेगा, चल रखता है.
ओके.
Very good.
काय तुला काय वाटतं काय याच्यात?
हा टपोरी एखादा मवाली आहे.
गुड. पण परंतु एक लक्षात ठेव, तुझ्या समोरचा कोणाला तू वंटा वंटा करत होता का बंटा, तर त्याला बोलायची तो हे तर ते समोरून तो बोलत असेल तुझ्याशी की काय तू सांगतो, तू त्याचंच हे करत होता, त्याला बोलूच देत नव्हतास. हा वंटा, हा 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 चल हा टपका नाही का. हा, तर समोरच्याला पण बोलण्याला वेळ देणं आणि ते, कारण प्रत्येक वेळी नाटकात आपण समोरचा माणूस दाखवत नसतो. हा, पिक्चरमध्ये वगैरे दाखवता येतो, इथे दाखवत नसतो. तर ते वेळ देणं, तू समोरच्याला तेवढा बोलायला वेळ दिलास ना तर लोकांना पण पटतं, हो समोर कोणाशी तरी बोलतोय, नाही तर तू खोटं करतो आम्हाला वाटतं.
बरोबर.
हा, पण चांगला प्रयत्न होता.
आता ह्या दोघांना ज्या सूचना देतील ना त्या पुढच्या परफॉर्मन्स करणाऱ्या प्रत्येकाने लक्षात ठेवायच्या, प्रत्येकाला वेगळी मिळणार नाही सूचना.
हा,
चल विश्वजित.
हा भाऊ, हा मी काय बोलतोय ते लक्ष देऊ नये. काय म्हणालास? हे बघ, आपल्या धंद्यात हे असं चालत नाही. पहिलं ऐकून घ्यायचं, नंतर काम करायचं.
काय बोलतोयस? नाही नाही, तू पहिलं ऐकून घे अगोदर माझं, नंतर बोल.
Very good, very good, very good.
हा, तरी अजून थोडासा विचार करायला पाहिजे. तू पण चाचपडत होतास की काय कॅरेक्टर तुला सापडत नव्हतं, पण प्रयत्न चांगला होता.
प्रयत्न चांगला. आणि जरा टाळ्या वाजवा तुम्ही.
हा, टाळ्या वाजवा बाबा.
एखादा माणूस जेव्हा परफॉर्मन्स करतो तेव्हा तुम्ही चीअरअप केलं पाहिजे.
<laughs> तुम्ही तुमच्या, हा, तुमचे को-ऍक्टर आहेत ते.
चला,
हॅलो हॅलो, मी श्वेताची आजी बोलते. आहे का श्वेता? शाळेत गेली का? हां ठीक आहे ठीक आहे. आल्यावर सांग तिला आजीचा फोन आलेला.
very good, very good, very good.
वा वा. हा बघ, आता तुमचं एक सांगतो पटकन. हा, तू उभी राहा. तुम्ही पण खाली बघत होतात. हा, फोनवर बोलताय तुम्ही, चांगला कॅरेक्टर पकडायचा प्रयत्न केला, पण ते खाली बघू नका, नाहीतर मग सगळे ते डोळे खाली जातात, मग तुम्ही झोपल्यासारखं वाटतं, झोपेत करताय का? हा, ते प्रत्येकाने लक्षात घ्या. चला, तू काय?
चल
करू मी सुरुवात?
येस,
कर कर कर.
हा बोल आई. अगं आलेच ग, ट्युशन लवकर सुटला होता म्हणून मैत्रिणीच्या घरी गेले होते. तिथे 5-6 वेळा तिने थांबवलं म्हणून उशीर झाला. अगं आले ग, किती घाई तुझी. हो हो, अगं 5 मिनिटात आले, हे बघ निघालेच मी.
बर.
ओके, ठीक आहे.
आता याच्यात हा टाळ्या टाळ्या, गुड. आता याच्यात काय झालं, तुझं भाषेवर, नाटकात प्रथमतः भाषा ही खूप महत्वाची असते. हा, ट्युशन संपला होता, 5-6 वेळा तिने थांबवलं असं काही नसतं. हा, ट्युशन संपली होती. आणि स्पष्टपणा लोकांना कळलं पाहिजे ना, समोरच्या माणसाला काय काय बोलतं कळलं पाहिजे.
बरं,
तुम्ही पण खाली, आणि परत ते एक स्टोरी असली पाहिजे, याची सवय लावा.
आणखी एक गोष्ट मला तुझी जाणवली की तुझं बोलणं आणि शरीर भाषा ह्याच्यामध्ये कॉर्डिनेशन नव्हतं. अगं तिने 5-10 वेळा थांबवलं ग, आणि मग नंतर कधीतरी मध्येच तुझ्या मनात आलं तेव्हा तू घड्याळ बघितलं. असं नाही होत जनरली. मला जर आता की नाही अगं तू थोडंसं उशीर, अगं जास्त उशीर नाही झालेला, तुमचं ते शरीर आणि तुमचं बोलणं एकात हात घालून, हातात हात घालून गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये एकसंघपणा असला पाहिजे.
ऍक्शन कंप्लीट झाली पाहिजे जी. हा, ऍक्शन कंप्लीट झाली पाहिजे.
हां,
तुला घड्याळात बघायचं बघ, प्रॉपर बघ, घड्याळात बघ, ओके. अगं नाही 5 मिनिटं ते प्रॉपर बघायचं. आपण काय करतो, असं असं होतं. ओके, गुड.
ओके, पण तुमचे प्रयत्न चांगले होते सगळ्यांचे. चल आता तू कर.
हॅलो, अस्मिता आहे का? हां बोल अस्मिता. हां, मी भक्ती बोलते. मला जरा कालचा शाळेचा अभ्यास सांगशील का? हो हो, काल मी बाहेर गेली होती त्यामुळे मला कालचा अभ्यास समजला नाही. हां हां, चालेल, थोड्या वेळाने फोन करून मला परत सांग.
Very good.
तू पण लक्षात ठेव, खाली बघतेस तू. हा, तर त्याचं खाली बघू नकोस.
चल
चांगला प्रयत्न होता.
आता आपण सगळेजण एकदा सगळ्यांसाठी जोरात टाळ्या वाजवूया आणि सगळ्यांचंच कौतुक करूया आपण.
येस,
तर तुमच्या लक्षात आलं असेल की निरीक्षण करून आपण अभिनेता म्हणून कसे जास्त समृद्ध होऊ शकतो. निरीक्षण पाहिजे, वाचन पाहिजे. वाचन कराल तर वाचाल. वाचत राहा, पाहत राहा, सिनेमे पहा, नाटकं पहा आणि माणसं पहा आजूबाजूची.
म्हणूनच आपल्याला एखादी भूमिका साकारायची असेल तर ती भूमिका साकारताना आपल्याला निरीक्षण हे फार उपयोगी पडतं.
याचं टेन्शन त्याचं टेन्शन, टेन्शन विसरून जाऊया.
याचं टेन्शन त्याचं टेन्शन, टेन्शन विसरून जाऊया.
हसत खेळत जगूया, हसत खेळत जगूया.
हसत खेळत जगूया, हसत खेळत जगूया. हसत खेळत जगूया, हसत.